नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा राधानगरी विधानसभेची चर्चा करणार आहोत. याचं प्रमुख कारण असे असेल की राहुल बजरंग देसाई यांचा उद्या मंगळवारी इंजुबाई सांस्कृतिक हॉल येथे 10 वाजता कार्यकर्त्यांचा परिवर्तनाचा मेळावा आहे. त्यांची तशी टॅगलाईन सोशल मीडियामध्ये फिरत आहे, परिवर्तनाची चाहूल आणि जनतेचा राहुल अशी टॅगलाईन घेऊन ते उद्या मेळावा घेणार. या मेळाव्यामध्ये राहुल बजरंग देसाई विधानसभा निवडणुकीची रणशिंग फुंकणार काय याची जोरदार चर्चा राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. राहुल बजरंग देसाई, KP Patil, AY Patil हे तीन राधानगरी विधानसभेचे प्रमुख दावेदार महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी जोरदार प्रयत्न करताना या तिघांमध्ये रस्सीखेच दिसत आहे. AY Patil यांनी 5 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राधानगरीमध्ये जनसंवाद या मेळावा घेऊन त्यांनी प्रचाराचे रणशंख फुंकले आहे. राहुल बजरंग देसाई थांबले होते की त्यांचा निर्णय काय होतोय याची त्यांची चर्चा. त्यांच्यावर माजी आमदार बजरंग देसाई यांचा प्रभाव आहे. ते काँग्रेसचे 2 वेळा आमदार होते, त्यांचे आजोबा काँग्रेसचे 2 वेळा आमदार होते. त्यांच्याकडे घराण्याकडे काँग्रेसचा फार मोठा पगडा आहे. कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचीही त्यांनी गाठभेट घेतलेली आहे. सतेज उर्फ बंटी पाटील हे राहुल देसाई यांना काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची उमेदवारी देणार काय याची जोरदार चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. याचबरोबर या मतदारसंघामध्ये जे काही छत्रपती शाहू महाराज यांना 65,000चे खासदारकीला मताधिक्य मिळाले होते याचा या मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यामुळे या महाविकास आघाडीकडे या तीन नेत्यांचा कल वाढलेला आहे. महायुतीचे विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर यांची उमेदवारी निश्चित आहे. ते प्रचाराचा आणि विकास कामांचा धूमधडाका सुरू करत त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. या तिघांमध्ये महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळणार? उद्या राहुल बजरंग देसाई उमेदवारी मिळवण्यासाठी आणि लढवण्यासाठी विधानसभेचे रणशिंग फुंकणार काय याची जोरदार चर्चा राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे.